मडकेवाडी ते दापशेड शिवरस्त्यापर्यंतचा रस्ता रहदारीसाठी मोकळा करा, स्थानिक शेतकऱ्यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे एका निवेदनाद्वारे मागणी. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज गुरुवार दिनांक 19 जून 2025 रोजी मौजे मडकेवाडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथील स्थानिक शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांची भेट घेऊन त्यांना एक निवेदन सादर केले आहे. सदरच्या निवेदनात त्यांनी अशी मागणी केली आहे की मौजे मडकेवाडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथील शेत सर्वे नंबर 184 ते 185 गावालगत ते दापशेड शिव रस्त्यापर्यंतचा रस्ता रहदारीसाठी मोकळा करून देण्याची मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे. सदरच्या या निवेदनावर स्थानिक शेतकरी साहेबराव सीताराम आटकोरे, माणिक गणपती गायकवाड, गंगाधर तुकाराम राऊत, मारुती कोंडीबा चौरे यासह इतर शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सदरच्या या निवेदनासंदर्भात स्थानिक शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर आज रोजी दुपारी 4:30 वाजताच्या दरम्यान आपल्या प्रतिक्रियेद्वारे प्रसारमाध्यमांना सविस्तर माहिती दिली आहे.
आपण जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे. काय मागणी होती, कोणत्या मागणीच्या अनुषंगाने निवेदन दिलं, काय नाव आपलं, आपण कुठे
सर, माझं नाव चंपती नारायण चौरे, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. तरी आम्ही मडकी या गावातून आलेलो आहोत. सर, आमचं असं निवेदन कलेक्टर साहेबाकडे होतं की सोनखेडून ते मडकीपर्यंत एक सर्वे नंबर 184, 185 नंबर आमचा नंबर आहे. तर तिथून सोनखेडून एक नंबर मडकेवाडीला आमचं शेत आहे. तर नंबर दुरा जे आहे ना आम्हाला ते शेता गावामधून शेताकडे जाण्यासाठी आमचा रस्ता काही लोकांनी अडवलेला आहे. तरी ते आम्हाला रस्ता मिळण्याबाबत आम्ही कलेक्टर साहेबाकडे आज आलेलो आहोत. तरी जर आम्हाला रस्त्याची काही जर रस्ता जर भेटणार गेला तर आम्ही इथं उपोषण सुद्धा आम्ही सर धरणार आहोत, असं आमचे नियोजन आहे सर, की आम्हाला ते रस्ता साहेबांकडून आम्हाला करून द्यावा अशी आमची विनंती आहे.
किती वर्षापासून रस्ता नाही?
आमचा रस्ता जवळपास 200 वर्षापासून रस्ता नाही सर. माझे आजोबा, माझे पंजोबा त्यांच्या तेव्हापासून पाऊलवाट आहे, तेव्हापासून आम्ही जात नाही. आपले रस्ता त्या रस्त्याने जातात. आजूबाजूला जर आम्हाला जर ट्रॅक्टर वगैरे न्यायचा असेल तर 2 किलोमीटर अंतरावर आम्हाला न्यावं त्यांच्या शेतामध्ये.
हा, बोला. आपण आज जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलं आहे, कोणत्या मागणीच्या अनुषंगाने निवेदन दिलं आहे? काय
आमच्या शेतीला जाण्याकरता रस्त्याची अडचण असल्यामुळे आम्ही जिल्हाधिकारी यांना अर्ज दिलेला आहे. आमचे शेत सर्वे नंबर 184, 185 मध्ये दापशेड शिवपासून ते गावापर्यंत नंबर दूर आहे आणि ते आमच्या वरच्या बाजूला रस्ता झालेला आहे. नदीपासून खालचा कामाच्या मळ्यातला रस्ता झालेला नाही दोन सर्वे नंबरचा. तिथून आम्ही पायी लेकरं बाळा घेऊन शेती करीत असता, तर आता तिथं आमच्या वाटेमध्ये पाट्या काट्या आणि पराट्या टाकल्यामुळं अडचण आली, म्हणून आम्ही कलेक्टर साहेबाकडे आल्या की आमचा आम्हाला रस्ता करून द्यावा, आमच्या शेताकडे जाण्याकरता मार्ग खुला व्हावा आमची इच्छा आहे आणि साहेबांनी करून द्यावा अशी विनंती आहे कलेक्टर साहेबाकडे.